नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं शुभांगीज फूड कॉर्नरमध्ये. आज मी बेसनाचे शेव करणार आहे, त्याची recipe मी शेअर केलेली आहे. इथे मी 2 वाट्या बेसन छान असं गाळून घेतलेलं आहे. बेसन गाळूनच घ्यायचं. चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे. मीठ मी हाताने घालते कारण मला तसा चमचापेक्षा हाताचा अंदाज Perfect येतो मिठाचा. तुम्हाला हवं तशा चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. इथे 1 चमचा मी ओवा क्रश करून घातलेला आहे. आता मी इथे 1 छोटा चमचा हळद घालणार आहे. हळद कमीच घालायची आहे आपल्याला, याच्याने रंग छान येतो. आणि 1 चमचा मी धनेपूड घातलेली आहे, सॉरी 2 चम्मच घातली, 2 चम्मचच मी लाल तिखट घातलेला आहे. खूप काही जास्त टाकायचं नाही आहे आपल्याला. 2 वाटीच्या प्रमाणाला हेच साहित्य Perfect होते. आता इथे तेल घेणार आहे मी. तेल गरम वगैरे काही केलेलं नाही आहे, साधंच तेल आहे. या छोट्या चमच्याने 4 चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. एका वाटीला 2 चमचे, इथे 2 वाट्या आहेत त्याच्यामुळे मी 4 चमचे तेल घातलेलं आहे. हे प्रमाण Perfect आहे. या पद्धतीने शेव केले तर खूप छान असे शेव होतात. आता हे सर्व तेल आणि हे सगळं साहित्य मी मिक्स करून घेणार आहे. तेल व्यवस्थित पिठाला चोळून लावून घ्यायचं आहे. संपूर्ण पिठाला तेल लागलं पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बेसन गाळून घेतल्यामुळे हलकं होऊन जातं छान, त्याच्या गुठळ्या पण मोडून जातात, त्यामुळे बेसन गाळूनच घ्यायचं नेहमी. आता मी याचा गोळा मऊसूत असा भिजवलेला आहे. तुम्ही पाहत असाल या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला गोळा भिजवायचा आहे. अगदी घट्टही नाही, अगदी पातळही नाही. पोळीपेक्षा थोडासा सैलसर असा गोळा आपल्याला बेसनाचा भिजवायचा आहे. पाणी टाकताना थोडा अंदाज व्यवस्थित घ्यायचा, कारण बेसनाला पाणी लगेच जास्त होऊन जातं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालत मी गोळा भिजवला. या पद्धतीचा गोळा आपल्याला पाहिजे, खूप सैलसरही नको आणि खूप पातळही नको. आता मी साच्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि मीडियमच इथे मी शेव करणार आहे. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये करू शकता, हवे तर बारीक करू शकता किंवा थोडे जाडे करू शकता. मी मीडियम आकाराचाच लावलेला आहे इथे, तुम्ही बघत असाल. आता मी लोखंडी कढई वापरलेली आहे, ती थोडी पसरट आहे, त्याच्यामुळे मी ही वापरणार आहे, कारण याच्यामध्ये व्यवस्थित असे शेव टाकल्या जातात, भरपूर असे शेव घातल्या जातात आणि व्यवस्थित असे पूर्ण आतपर्यंत ते भाजल्याही जातील, तळल्याही जातील. आता इथे मी याला थोडा वेळ कुरकुरीत होऊ द्यायचा आहे, घाई करायची नाही आपल्याला, पलटायची लगेच. आता कुरकुरीत झाल्यानंतर याला दुसऱ्या बाजूनीही छान तळून घ्यायचं आहे. आणि गॅस आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर बिलकुल तळायचे नाही, नाही तर ते मऊ पडतील. रंगही खूप छान आलेला आहे, तुम्ही बघतच असाल. छान असा पिवळसर रंग आलेला आहे आपल्या शेवला, खूप छान रंग आलेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचेही शेव करून घेणार आहे. लो टू मीडियम हीटवर तळायचे आहेत आपल्याला. फक्त शेव घालताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, कारण त्याला कडकडीत असं तेल गरम लागतं. त्यानंतर गॅस कमी करून घ्यायचा आहे. संपूर्ण शेव मी याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. खूप छान कुरकुरीत असे शेव आलेले आहेत. तुम्ही बघत असाल रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तुम्हीसुद्धा या दिवाळीत या प्रमाणात अशा पद्धतीचे शेव नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि recipe आवडली असेल तर रेसिपीला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.